जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी सध्या दुसऱ्या टप्प्यातील जी तर ती यादी म्हणजे विथ इंटरव्ह्यू संदर्भात यादी, तर त्या यादी संदर्भात बरेचसे उमेदवार सध्या विचारणा करत आहे. जी यादी सध्या बघा एक ते दोन दिवसात लागणार होती, तर ती यादी सध्या आतापर्यंत कोणतीही अपडेट सध्या आलेली नाही. तर यादी संदर्भात बघा आजच्या घ घडीला जी काही आपण माहिती सध्या बघा घेण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्याच्या अनुषंगाने अशी माहिती मिळते की जी विथ इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखती यादी जी होती, तर ती यादीचं जे काही सध्या टेस्टिंग आहे तर ते टेस्टिंग अंतिम टप्प्यावर आहे. त्याच्यामध्ये एकूण नऊ ते दहा प्रकारच्या सध्या बघा टेस्टिंग करायला पडत होत्या. त्याच्यात माध्यम निहाय निहाय असेल, गटनिहाय असेल, त्यानंतर आरक्षण निहाय असेल आणि सर्वात महत्त्वाचं जे काही हॉरिझॉन्टल आरक्षण आहे तर त्या आरक्षणानुसार सध्या ज्या काही टेस्टिंग आहे तर त्या टेस्टिंग होणे गरजेचं होतं. आणि टेस्टिंग होऊन सध्या झिरो एरर ह्या ठिकाणी बघा येण्यासंदर्भात जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. कारण एकदा यादी जर पब्लिश झाली तर ती बघा पुन्हा त्या ठिकाणी बदलता येत नाही, म्हणून झिरो एररने जी काही सध्या बघा यादी असेल तर ती त्या ठिकाणी क्लिअर व्हायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने सर्वतोपरी जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न सध्या आयुक्त स्तरावरनं आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या करण्याचं त्या ठिकाणी प्रयोजन सुरू आहे. तर यादी जी आहे तर ती यादी सध्या बघा ह्या ठिकाणी आपण मागे देखील म्हटलं होतं की जी यादी आहे तर ती सध्या एक ते दोन दिवसात लागेल. त्या अनुषंगाने आपण मागे देखील तुम्हाला म्हटलं होतं की यादी जवळपास जी काही ह्या वीकेंडमध्ये म्हणजे रविवारपर्यंत संडेपर्यंत सध्या बघा यादी जी आहे तर ती यादी लागण्याची शक्यता आहे. तर आजच्या घडीला जी आहे आज डेट आहे सध्या अकरा तारीख म्हणजे आज बुधवार आहे, म्हणजे विदिन आपल्याला जे काही पुढील दोन दिवसामध्ये जी यादीची प्रक्रिया आहे तर ती यादीच्या प्रक्रियेमध्ये सध्या झिरो एरर त्या ठिकाणी टेस्टिंगला आलं तर पुढच्या काही क्षणामध्ये यादी जी आहे तर ती यादी सध्या पब्लिश होऊ शकते. तर आतापर्यंत नेमकी यादी सध्या बघा त्या ठिकाणी एक दोन दिवस एक दोन दिवस असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला माहिती मिळते, परंतु जी काही आताची माहिती आहे तर त्या माहितीनुसार सध्या यादी संदर्भात काही अंशी ज्या काही तांत्रिक अडचणी आहे, सा सामाजिक आरक्षणामध्ये जे काही हॉरिझॉन्टल आरक्षण येतं तर त्याच्या अनुषंगाने तांत्रिक अडचणी सध्या बघा त्या ठिकाणी येत आहे. तर त्या अनुषंगाने आता जी काही यादी असेल तर ती यादी आपल्याला पुढच्या दोन दिवसामध्ये सध्या बघा कोणत्याही परिस्थितीमध्ये पब्लिश झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जास्त पॅनिक होऊ नका. जो काही वीकेंड आहे तर ह्या वीकेंडमध्ये सध्या रविवारपर्यंत जी काही यादी असेल तर ती यादी सध्या पब्लिश झालेली आपल्याला पाहायला सध्या बघा मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने जी काही न्यूज बुलेटिन असेल तर ती न्यूज बुलेटिन आपल्याला आज किंवा उद्याच्या घडीला सध्या बघा पाहायला त्या ठिकाणी मिळू शकते. तर अशी जी काही एक महत्त्वाची जी अपडेट आहे तर ती अपडेट इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात या ठिकाणी आपल्याजवळ सध्या बघा मिळालेली आहे. तर यादीच्या दृष्टीने बरेच उमेदवार विचारणा करत होते. जे काही दोन दिवस आहे तर ते दोन दिवस मागच्या दहा बारा दिवसापासून सध्या बघा म्हणत आहे की दोन दिवसात यादी लागेल, दोन दिवसात यादी लागेल, परंतु यादीचं कोणत्याही प्रकारचं सध्या बघा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली नाही. तर महत्त्वाची जी अडचण आहे तर ती अडचण म्हणजे आरक्षणासंदर्भात जे काही हॉरिझॉन्टल आरक्षण आहे तर त्याच्यावरती तांत्रिक ज्या काही अडचणी आहे तर त्या अडचणी सध्या बघा निर्माण त्या ठिकाणी होत आहे. तर त्या क्लिअर झाल्या की जी काही यादी असेल तर ती यादी सध्या पब्लिश व्हायला मार्ग त्या ठिकाणी सुटणार आहे. तर जास्त दिवस आता ह्या ठिकाणी लागणार नाही. जो काही weekend असेल तर तो weekend एंडला यादी जी आहे तर ती यादी सध्या बघा आपल्याला पाहायला मिळेल. तर सध्या ही एक अपडेट तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अजून जे काही पुढील बघा दोन दिवस म्हणजे यादी आजच्या घडीला आजच्या दिवसाला तर सध्या बघा लागणार नाही, पण उद्या किंवा परवा हे जे काही दोन दिवस आहे तर ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला यादी जी आहे तर ती यादी सध्या झिरो एरर त्या ठिकाणी आला तर यादी जी असेल तर ती यादी पुनश्च त्या ठिकाणी टेस्टिंग होऊन पुढील जी काही फायनल सध्या बघा पब्लिश असेल तर ती पब्लिश त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.